Every vlog has a lesson. Hello guys, welcome to my YouTube channel. तर आज मी एक परत एक इंटरव्ह्यूला चाललेलो आहे. अं, मी जॉबला तर जातो आहे, बट ती आता कंपनी चाललेलो आहे ती थोडी या कंपनीपेक्षा चांगलेली आहे. आणि जसं पण या कंपनीला मला एवढा पेमेंट पण नाही दिलेला आहे. आणि या कंपनी जे आता मी कंपनी चाललेलो आहे तिला मी आता बोललो की मला ट्वेंटी के द्या. अं, तर अं, बघू ती कंपनी मला ट्वेंटी के देते की नाही देते आणि ती कंपनी कशी आहे, अं, चांगली आहे की वाईट आहे, हे सगळं जर बघायचं असेल तुम्हाला तर अं, हे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता जाऊया, कारण की परत आज पण मला लेट झाला आहे. आज अं, घरी कोण नाही आहे, सो मी स्वतःहूनच आ- आवरून वगैरे टिफिन वगैरे पॅक करून आता मी स्वतःहूनच निघतोय. तर आज पण मला अकरा वाजता पोहोचायचं आहे, पण आज आता नऊ पंचेचाळीस झालेत, सो एक तासात मी पोहोचू शकतो तिकडे आरामात. सो आता लगेच निघूया आणि तुम्हाला काय काय होते ते दाखवतो. So let's go. तर कंपनीमध्ये चाललेलो आहे, माहीत नाही कंपनी काय आहे, तर बघू. मला वाटतं हा पण इंटरव्ह्यूला चालू आहे. हा फर्स्ट व्ह्यू जर कंपनी मला नाही आवडली बाहेरून, <laughs> असू द्या, आज जाऊन बघू. हा पण वाटतो तिकडेच चाललाय, ही कंपनी आहे वाटतं. तर गेल्यानंतर सांगतो काय काय होतं ते. Let's go. तर इंटरव्ह्यू झालेली आहे, आता चाललो मी घरी. अं, तर गाडीत सांगेन इंटरव्ह्यू कशी होती. जस्ट तुम्हाला दाखवतोय की कंपनी कशी आहे. ही अशी कंपनी आहे आणि मला जॉब प्रोडक्शनचं सांगितलं आहे, प्रोडक्शन इंजिनियरचं ई आर पी सिस्टीमवर आहे. सो हा पण जॉब चांगलाच आहे. सो बघू जर त्याने काय सांगतात त्याच्यावर डिपेंड आहे की काय होईल काय होईल, शिफ्ट जॉब आहे असं तसं. तर सांगतो मी गाडीत बसलो तुम्हाला एक्सप्लेन करतो. परत तेच नाटका, पहिल्या कंपनीत पण तसाच केलता जिथे घेतलेला, गेल्यानंतर मला परत बोलवलेला, आता पण मला रिटर्न बोलवलाय इंटरव्ह्यूसाठी. बघू आता काय होतंय. बेसिकली इथं डक्ट बनवले जातात. आता सेकंड इंटरव्ह्यूला आलो, टाइम आहे म्हणून हे डक्ट मटेरियल बघतो बघा असे बनवलं आहे. तर इंटरव्ह्यू झालेली आहे. तुम्ही माझं तोंड बघू शकता कसा आहे तो.
इंटरव्ह्यूमध्ये खूप काय बोलले मला, म्हणजे इंटरव्ह्यू घेतली, बट खूप क्वेश्चन्स विचारले, बट मला आन्सर्स देता नाही आले काय काय त्यांच्या कंपनीबद्दल. अँड असं वाटलं की अजून मला काहीच येत नाही. काय काय इंटरव्ह्यू जातात बघा, मला काहीच येत नाही असं असं वाटतं की प्लाझ्माने माझा उपकार केलेत आणि मला <laughs> घेतलाय. हा, तिथे काय बोलतात, मी सेंटीमीटर काय मीटर टू इंचेस काय इंचेस टू मीटर काहीतरी कन्व्हर्जन होतं, ते पण नाही मला करता आलं. सो असं वाटतं की काय मी डिग्रीचा स्टुडंट आहे असा मला बिहेव करून, म्हणजे असं मला हे वाटलं, काय बोलतात, खूप कमीपणा वाटला. सो काय मला काय वाटत नाही ते घेतील म्हणून, बट या कंपनीमध्ये as a production engineer mechanical म्हणून शिकायला भेटलं असतं. बट नेक्स्ट टाईम कधी इंटरव्ह्यू जाताना थोडाफार अजून अभ्यास करून जाईन, हेच या आजच्या इंटरव्ह्यूमधून समजला. सो जर इंटरव्ह्यू जर हा व्लॉग पूर्ण बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. आज तर मूड डाऊन आहे, जाऊ द्या, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. Every vlog has a lesson.